नमस्कार, मी तेजश्री, South Mumbai News मध्ये तुमचं स्वागत आहे.
मुंबईतील रामी हॉटेल ग्रुपच्या अनेक ठिकाणी आयकर विभागाने छापे टाकले आहेत. जवळपास तीसहून अधिक सर्च ऑपरेशन राबवलं जातंय. रामी ग्रुपच्या Raj शेट्टी आणि इतरांवरही छापे टाकण्यात आले आहेत. आज मंगळवार पहाटेपासूनच सर्च ऑपरेशन सुरू असल्याचे माहिती आहे. करचोरी प्रकरणात आयकर विभागाकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. दादरमधल्या रामी हॉटेल बाहेरही पोलीस तैनात असल्याचे पाहायला मिळतंय. इन्कम टॅक्सचा पथक पहाटेच या हॉटेलमध्ये पोहोचला होता. कार चोरी प्रकरणात आयकर विभागाकडून छापेमारी केली जाते. त्यामुळे या छापेमारीतून कोणत्या गोष्टी समोर येणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यामुळे या छापेमारीतून कोणती गोष्ट समोर येणार आहे हे फार महत्त्वाचं ठरेल. मी तेजश्री बिजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.